अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ए उरक लवकर.
बरं झालं तुम्ही आला, तुम्हाला मला बोलायचंच होतं जरा. मला सांगा, तुम्ही रात्री होता कुठं?
कुठं होतो म्हणजे? घरी होतो न कुठं होतो?
घरी नाही, घरी यायच्या अगोदर होता कुठं?
काय लय वैताग झालाय, पैसा नाही खिशात, दारू तर प्यायची लय इच्छा झाली. काय घरी कोण नाही, त्याच्या आईला कालवाटी खूप आहे.
आलतो तुमच्याकडे, म्हणलं काय चाललंय, लय निवांत बसलाय गडी म्हणलं देवळापाशी.
लोका गावात तुमचा लय आवाज सांगतात लोक बर का. लय मस्त.
आता कशाचा आमचा आवाज चालायचा आहे?
नाही नाही, अशी लोक म्हणतात ती सांगतोय मी.
टनटन वाजलं मटन शिजलं हाडकान दुखती दाड ग सजने रसा रसा वाड शांत झाली शालू झाली आता कोणाचं नाव आला बाबूराव आता आला बाबूराव. आईला संजयाला पण संजयाचं कालवाड 10,000 रुपयाला ऐकायचं, संजयाला 5,000 रुपये द्यायचं आणि संजयची क्वार्टर पण आणली याला का.
मग एवढा दारूमुळं घरात कुठं होतोय तर कशाला प्यायची मग?
तुला वाटतं काय माझी बायको मला मारत असेल?
आता मी काय बघायला काय संजू भाऊ, आणि जर तशी करत असली ना बायको, आयुष्य पद्या सोडून तुम्ही बघ तुम्ही काय करायचं ते तिचं.
मला
माझ्या पोराला काय आलं?
तरी
घेऊन येतो बरं.
वासरू सोडतो मी,
हा होय रे,
हा? आम्ही सांभाळायची.
वासरू सोडून
म्हणजे आपण सांभाळायची.
वासरू सोडून घेऊन चाललो.